हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी, माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मैत्रिणींना, खूप मैत्रिणींची माझ्याकडे रिक्वेस्ट होती की कल्याणी, ज्यावेळेस आम्ही डिझाईनचा गळा कट करतो त्यावेळेस तो गळा एकतर छोटा एकतर मोठा असा होतो, तर परफेक्टली असा मीडियम आणि खूप छोटा पण नाही आणि खूप मोठा पण नाही असा गळा कसा कट करायचा याबद्दल सांग. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी इथे समजतील आणि माझा व्हिडिओचा जो उद्देश आहे तो पण पूर्ण होईल. तर बघा, हे जे ब्लाऊज आहे मी याचं बॅक साईड घेतलेलं आहे. तर याची गळा रुंदी किती घ्यायची, तर याची गळा रुंदी मी घेत आहे 2.25. ठीक आहे, वरती जी गळा रुंदी घेतलेली आहे ती 2.25 घेतलेली आहे. 2.25 ते 2.5पर्यंत तुम्ही इथे वरची गळा रुंदी घ्या, जेणेकरून तुमचं शोल्डर उतरणार नाही. त्याच्यानंतर इथे आपल्याला जी गळा उंची असते त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचे. आता माझी इथे जी गळा उंची आहे 10 आहे, त्याच्यात अर्धा इंच मी इथे प्लस केलेलं आहे आणि इथे 10.5वर गळा उंची टाकलेली आहे. आता इथे बघा, इथे खाली किती गळा रुंदी घेत आहे, जी वरती आपण 2.25 घेतलेली आहे त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं आहे, म्हणजे 2.75वर मी इथे खाली गळा रुंदी घेतलेली आहे. साईजनुसार खाली गळा रुंदी किती घ्यायची याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तो पण नक्की बघा. त्याच्यानंतर हा बॉक्स तयार करून घेऊया. आता मी तुम्हाला इथे जे सांगत आहे तर डिझाईनचे गळे कट करताना लहान मोठे होतात त्याच्याबद्दल सांगत आहे. तर परफेक्टली तुम्हाला या पद्धतीने कोणत्याही आकारचा गळा कट करत असणार तर असा बॉक्स इथे करून घ्यायचा आहे. तर तुम्ही याच्यात गोल गळा पण कट केला तरी तो तुमचं शोल्डर उतरणार नाहीये, पण तो तुम्हाला परफेक्टली कट करता यायला पाहिजे. तर मी इथे जो गळा कट करत आहे तो नॉटचा मटका गळा आहे. तर बघा, इथे नॉट कधी पण 2.5 इंचावर यायला पाहिजे, त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं, म्हणजे जे आपण नॉटसाठी माप टाकणार आहोत ते टाकत आहोत 3 इंचावर, जे अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. आता खालून इथं घ्यायचं आहे 1 इंच. ठीक आहे, आता इथून पहिले हा आकार देऊन घेऊया आपण. मला इथं खाली थोडा पसरट घ्यायचा आहे आणि हा गळा अगदी लहान पण नाही आणि अगदी मोठा पण नाही असं होणार आहे छान. तर हा इथे आपल्याला याच्या इथे 1 इंच मध्ये घ्यायचा आहे, जे आपण 3 इंच घेतलेला आहे नॉटसाठी, आणि हा आकार आपल्याला या पद्धतीने मिळवायचा आहे. इकडून पण या इथे आपल्याला हा आकार असा या पद्धतीने मिळवायचा आहे.
तर मटका गळ्यामध्ये पण 4 प्रकार आहेत. तर त्याच्यात हा जास्त नॉटसाठी हा मटका गळा जास्त वापरला जातो. तर इथे माझा हा मटका गळ्याला आकार देऊन तयार झालेला आहे. जोपर्यंत मी हा गळा कट करत आहे तोपर्यंत चॅनलवर ताई नवीन असतील तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कुठल्या गळ्याचा प्रकारचा आकार कटिंग बघायची आहे. तर बघा इथे आपला गळा व्यवस्थित कट झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आकार आलेला आहे. खूप छोटा पण नाही, खूप मोठा पण नाही. तर अशा नवनवीन व्हिडिओंसाठी, शिलाई कामाच्या व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.